तर मित्रांनो नमस्कार. आणि आता आपण फागळाचं फूल जे असतंय त्याचं नर आणि मादी कसं ओळखायचं हे बघणार आहोत.
कसं एन्श्योर करू शकतो की आपली फिमेल झाडं जास्त आहेत आणि नर झाडं त्या हिशोबानेच आपण घेत आहोत.
5 कोन असतात त्याला किंवा टोक असतात 5 अशी, आणि पानांमध्ये गॅप भरपूर असतो.
तर मित्रांनो, हा एक रिसर्च पेपर आहे आणि हा पब्लिश केलेला आहे.
आणि नर आणि मादी हे जवळजवळ असायला पाहिजे, म्हणजे पॉलिनेशन व्हायला आणि फळं यायला बरं असते. आणि जी उगली ती आता आपण घ्यायला आलोत तर पिशवी भरून.
तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की रानभाजी आहे आणि हिचं आपण शेतीत उत्पन्न कसं घेऊ शकतो, तर ह्या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देणार आहे. नर आणि मादी तुम्ही वेगवेगळे कसे लावू शकता, कारण जर बिया लावल्या तर मग ते नर पण होऊ शकतात, मादी पण होऊ शकतात. आणि ह्याला आपण जसं म्हणलं 8:1 रेशिओ लागतो, म्हणजे 8 मादी झाड असतील तर एक नर झाड पाहिजे आणि त्याचं पॉलिनेशन व्हायला किंवा परागीकरण व्हायला ते बरं पडतं आणि तुमची उत्पन्न जास्त वाढते. तर त्या संदर्भात सगळी माहिती आता आपण बघणार आहोत.